ए थांब थांब, असं नाही आधीपासून.
राम राम मंडळी, तर आज आपण चाललोय शेगाव या ठिकाणी संत गजानन महाराजच्या नगरीत. तर आज आपल्यासोबत आहेत आमचे मारवाडी मित्र वैभव गारडे, यांची दूध डेअरी आहे. हे डॉक्टर येतं, अनऑफिशियल पण ऑफिशियल येतं, गोपाल आवारे. या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करताना भास्कर गारडे येतं आणि आमचे S I S R B F मधले हिंगोली साहेब येतात आपले. त्याच्यानंतर आमच्या मामाचे पुत्र गौरव पसारकर या ठिकाणी, सचिन सर येतात. परत आमचे रिकामपण म्हणणारे विशाल गारडे पाटील येतात. आणि मेन म्हणजे महत्वाचा माणूस, आज रात्री झोपला नाही पाहिजे असा ड्रायव्हर आहेत आमचा, साडू म्हणलं तरी चालते. तर यांची गाडी घेऊन चाललोय आम्ही शेगावच्या ठिकाणी. आणि आमचे आकाश सोळंके सर आहेत या ठिकाणी, मोठं यांचं महासेवा केंद्र आहे, निश्चित भेट द्या.
मेकरमध्ये थांबून मित्रांनो आम्ही नाश्ता वगैरे केला आहे आणि मित्रांनी भरपूर टाइमपास केला या ठिकाणी. थोडंसं लेट पण झाले. लेट झाल्यानंतर आम्ही समोर एक हॉटेल बघून मस्तपैकी जेवणं केलेत आणि जेवणं झाल्यावरती आम्ही विसावाच्या दिशेने निघालो. या ठिकाणी आम्हाला बेड सिस्टम मिळालं. मॉर्निंगलाच लवकर फ्रेश होऊन पाच ते साडेपाचपर्यंत आम्ही चहाच्या दिशेने निघालो. या ठिकाणी तुम्ही जरा लवकरात लवकर आला तर तुम्हाला रूम सिस्टम पण अवेलेबल आहे फॅमिलीसाठी. त्याच्यानंतर बेड सिस्टम पण आहे आणि हॉल पण आहेत. या ठिकाणी दोन ते तीन विसावे आहेत. तर आम्ही या ठिकाणी चहाचं टोकन घेतलं आहे मॉर्निंगलाच, कारण नाश्ता हा सातच्या समोर असतो. आणि चहा वगैरे घेतला आणि विसाव्याकडनं आम्ही गजानन महाराजाच्या मंदिराकडे निघालो.